तुम्ही म्हणतायत की भाजपच्या एखाद दुसऱ्या नेत्याने असं सांगितलं म्हणून की तुम्ही तुमच्या विचारसरणीपासून दूर जाणार नाही. तुम्ही एक वेळेस सोमय्या, नितेश राणे यांना इग्नोर करू शकाल, पण देवेंद्र फडणवीस यांनी तर अक्षरशः जाहीररित्या पत्र काढून म्हटलेलं होतं की नवाब मलिक सोबत आलेले आम्हाला चालणार नाहीत. म्हणजे अल्टिमेटली तो तुमचा डिसिजन आहे, पण आम्हाला ते आवडणार नाही. आता तेच नवाब मलिक आणि त्यांच्या कन्या सना मलिक हे मुंबईतनं निवडणुका लढवतील असं म्हटलं जातंय. तुम्ही त्यांना उमेदवारी देणार आहात आणि तसं जर असेल तर पुन्हा एकदा तुमच्याच मित्रपक्षाची अडचण होईल असं तुम्हाला वाटतं का?
Wait and watch,
म्हणजे याचा अर्थ नाही असा पण नाहीये, मिळू शकते उमेदवारी.
नाही, त्यांना देश नवाब मलिकांना देशद्रोही म्हणणं तुम्हाला योग्य वाटतं का?
wait and watch ना.
नाही, तुम्हाला योग्य वाटतं का?
असं आहे, एक असं आहे की या पद्धतीचे शब्दप्रयोग आत्ता जे एकमेकाच्या सोबत बसलेत, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यापैकी कोणी कोणाला वापरले नाहीत असं तुम्हाला दावा करायचा आहे का?
ते ते तर सांगू शकता तुम्ही.
दावा करायचा आहे का सांगा?
मी कोण म्हटलं म्हणालोच नाहीये, मी फक्त विचारलं हे योग्य वाटतं का म्हणून.
नो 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 नाही नाही नाही. असं राजकारणामध्ये काही वेळेला त्या गोष्टी होतच जातात ना, काय नाही आपण अनुभवल्या. दोन हजार एकोणीस सालामध्ये ज्यावेळेला शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला काय आपण भाषणं ऐकली? <clears throat> महापालिका, मुंबई महापालिकेची निवडणूक, सत्तेत दोघे एकत्र, काय भाषणं ऐकलीत आपण उद्धवजींची आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची? ते जर काय सगळं चालू शकतं तर हे हे एवढं एवढं लावून घेण्याचं कारण काय?
एक आणखीन छोटा प्रश्न की आत्तापर्यंत शरद पवार, सुप्रिया सुळे तुम्ही सगळे एकत्र होतात, आता मात्र तुम्ही विरोधी बाकांवर आहात आणि एकमेकांच्या विरोधात सुद्धा तुम्हाला बोलावं लागतंय. सुप्रिया सुळे ह्या तुम्हाला काही अशा नवीन रूपात दिसतायत का? त्यांच्यामध्ये काही बदल झालेत का आणि ॲज अ ऑपोनंट तुम्ही ते कसं पाहताय?
त्यांच्या कुठल्याही काय बाबतीमध्ये मला काय बोलायचं नाही आहे.
शिंदेंनी मुख्यमंत्री व्हावं, तसंच भाजपचे नेतेही म्हणतात की त्यांच्या देवाभाऊंनी मुख्यमंत्री झालं पाहिजे, तसं तुम्हालाही काही वाटतं का?
तर आमचे कार्यकर्ते सगळे म्हणतात अजितदादांनी मुख्यमंत्री व्हावं, पण कार्यकर्त्यांना काय वाटतं म्हणून मुख्यमंत्री कोण होईल असं नाही. आम्ही तिन्ही पक्षाचे सगळे वास्तववादी आहोत. या निवडणुका दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा महायुती म्हणून आम्हाला लढवायच्या आहेत आणि निवडणुकीच्या निकालाच्या नंतर मग एकत्रितपणाने बसून ठरवू. नाहीतरी आता आम्ही आज सत्तेवरती आहोत, जवळपास दोनशेच्या आसपास संख्या आहे. जिथे ती संख्याबळ नाही तिथे सुद्धा एकेका पक्षात दोन दोन तीन तीन मुख्यमंत्री तयार झालेत. सगळीकडे आज आपण बॅनर बघतो, अगदी काल कर्जत जामखेडला पण बॅनर लागला. आता याच्यात का, आता याच्यापेक्षा आता अजून काय सांगायचं आहे?
लोकसभा निवडणुकीत संविधान बदलाचं नॅरेटिव्ह सेट केलं गेलं असा महायुतीचा सूर होता आणि फडणवीसांनी ते सांगितलंही होतं की त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत बसला. आता विधानसभा निवडणुकीतही असा नॅरेटिव्ह सेट केला गेला तर यासाठी आपल्या काय उपाययोजना असतील?
एक असं आहे की या देशातील आणि या राज्यातील जनता सुज्ञ आहे.
एक तर ते नॅरेटिव्ह सेट करत असतानाच देश आणि नॅशनल लेवलवरती, कारण शेवटी संविधान हा विषय देशाच्या अखत्यारीतला विषय आहे. खरं तर पंतप्रधान महोदयांनी नेहमी सांगितलेलं की चंद्र सूर्य तारा असेपर्यंत संविधान बदललं जाणार नाही, पण ते सेट केलेलं नॅरेटिव्ह कदाचित केंद्र सरकारच्यासाठी ते चालू शकत होतं. राज्य सरकार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते नॅरेटिव्ह सांगून त्याचा उपयोगच नाही, उलट हे फेक आहे हे अजून दृढ होईल लोकांच्या मनात.
मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये सातत्यानं चर्चा होती, आता अगदी तुम्ही सुद्धा म्हटलेला आहात. तर मुख्यमंत्री पदासाठी कशा पद्धतीचा फॉर्म्युला असायला हवा असं तुम्हाला एक पक्षाचे प्रमुख नेते म्हणून वाटतं? म्हणजे बहुसंख्याच्या अनुसार असायला हवा की जास्त वर्ष काम केलेलं आहे एक्सपिरियन्सच्या नुसार असायला हवा?
नेतृत्व करायला काय फार एक्सपिरियन्सच लागतो अशातला भाग नाही. काहीतरी अशी एक वेळ येते की त्यावेळेला पहिलीच वेळ असते. असे महाराष्ट्रामध्ये कितीतरी नेत्यांची नावं सांगता येतील की ते थेट मुख्यमंत्री झाले. एक तर आता आपण दोन हजार एकोणीसला अनुभवलंच. विधिमंडळ पण उद्धवजींनी पहिल्यांदा ठाकरे घराण्यामध्ये कधी विधिमंडळाची निवडणूक लढलीच नाही, कुठलीच नव्हती निवडणूक लढली. ती आदित्य ठाकरे लढले वरळीमधून आणि उद्धवजी तर डायरेक्ट मुख्यमंत्री झाले. त्यामुळे तो काय भाग नाही. आमच्या दृष्टीने पुन्हा राज्यात महायुती सत्तेवरती आणणं आणि ते आणल्याच्या नंतर सामोपचाराने राज्याचा मुख्यमंत्री करणं एवढंच त्या ठिकाणी आहे.